अंकी घेऊन या जनक नंदनी श्रीराम बैसला सिंहासनी, येऊन प्रजादी प्रधानी लोटांगणी वंदिला.
प्रभू रामचंद्राने आपली अर्धांगिनी सीतेला अंकावर बसवलेला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी भरत असणारे सर्व असणारे लक्ष्मण शत्रुघ्न आल्याबरोबर प्रभू रामचंद्राच्या चरणारविंद लोटांगण घालून वंदन करू लागलेले आहेत, आशीर्वाद घेऊ लागले.
छत्र धरिले सुमंत कौपन धरिले चामराते, राष्ट्रवर्धन वर्धन धरी व्याजाते, आत पात्राते धर्मपाळ.
सुमंतानं प्रभू रामचंद्राच्या डोक्यावर छत्र धरलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दोन्ही बाजूला दोन असणारा चामर ढाळू लागलेले आहे. म्हणजे छत्र चामर हे सर्व सर्व राष्ट्राचं वर्धन, म्हणजे प्रभू रामचंद्र अयोध्येचं रामराज्य 11 वर्ष निर्विघ्नपणे रामराज्य करणार, ह्याला म्हणायचं राष्ट्रवर्धन. अशा प्रकारचं वैभव शोभा त्या दरबारामध्ये दिसू लागली.
रामचरणा निकट भरत उभा राहे जोडून हात, तो युवराज विख्यात नम्र विनीत भारती.
रामाच्या चरणाच्या जवळ भरताना असणारा हात जोडलेले आहेत, विनीत आहे, नम्र भाव आहे. नम्र झाला होता तेने कोमिली अनंता, एवढी लीनता नम्रता भरताना घेतली, हात जोडून असणारा आज्ञेसाठी भरत उभा आहे.
हाती धरुणी धनुष्य बाण सगळे बागी लक्ष्मण, उभा राहून विचक्षण श्रीराम चरण लक्षित.
त्यानंतर लक्ष्मण या ठिकाणी रामाच्या डाव्या बाजूला हातामध्ये धनुष्यबाण घेऊन उभा आहे. नाव काय? लक्ष्मण आहे. काय करतय? लक्षित आहे. अशा प्रभू रामचंद्राच्या स्वरूपावर लक्ष आणि मन ज्याचं एकत्र आहे असा लक्ष्मण त्या राम स्वरूपावर असणारा एकाग्र झाला, त्या राम स्वरूपाला लक्ष करू लागलं.
शत्रुगुणाने सेनाने वेत्र निज हस्ते धरणी, उभे राहुनी रघुनंदनी लक्ष ठेवूनी निज चित्ते.
शत्रुघ्न आहे, बाकीचे सर्व सेनानी आहेत आणि या सर्वजणांनी रामाच्या समोर उभा राहिले, हात जोडलेत आणि रामाच्या स्वरूपावर लक्ष करून राम काय आज्ञा करतात करावी तातडी परमार्थाची, अशा तत्परतेनं सर्व भक्त उभे आहेत.
सुग्रीवादिया विभीषण उभा राहिले कर जोडणे, सन्मुख तिष्ठे वायुनंदन जीवलग पूर्ण रामाचा.
सुग्रीव शरणांगत राजा आहे, विभीषण असणारा शरणांगत भक्त आहे आणि सर्व असणाऱ्या कपिनंदन म्हणजे 18 वानरामध्ये हनुमानजी असणाऱ्या रामाच्या चरणाजवळ हात जोडून उभे आहेत. ज्या हनुमानजीने असणाऱ्या खंड रामाची दास्यभक्ती केलेली आहे.
वेद होऊन या बाट वर्णित श्रीराम प्रताप श्रेष्ठ, शाही शास्त्रे गडगडाट स्तुती भूतपट वाणीती.
रामाच्या दरबारामध्ये या ठिकाणी असणारा समोर 6 वेद उभा राहिले, 6 शास्त्र उभा राहिलेले आहेत. न्यायशास्त्र, मीमांसक शास्त्र, पतंजली शास्त्र असे 6 शास्त्र उभा राहिले. रामाच्या स्वरूपाचं, गुणाचं, लीलेचं वर्णन गाऊ लागले. त्याच्या पुढे 4 वेद आले, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. आणि ते सुद्धा या ठिकाणी रामाच्या गुणाचं, लीलेचं, स्वरूपाचं वर्णन करू लागले. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. असं सर्व 6 शास्त्र आणि 4 वेद रामाच्या गुणान गाऊ लागले.
एक म्हणती राम सगुण, एक म्हणती राम निर्गुण, तुझा म्हणे न कळे गुण, राम चिदघन एकला.
6 शास्त्र चर्चा करू लागले. न्यायशास्त्र म्हणू लागलं प्रभू रामचंद्र सगुण आहेत. वेदांत शास्त्र पुढं आलं, ते म्हणू लागलं असणारा राम निर्गुण आहेत. अशा प्रकारे तुझे सगुण म्हण की निर्गुण रे, सगुण निर्गुण एको गोविंद रे, असे हे 6 शास्त्र राम स्वरूपाचं वर्णन करू लागले.
चला, वाचक म्हणून नामदेव महाराज नवले, सूचक म्हणून अनंत महाराज.